हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोली गावात राजकीय घडामोडींना प्रचंड वेग आलाय. उबाठा गटाच्या सरपंच भाग्यश्री कोळी यांचं अनुसूचित जमाती जात वैधता प्रमाणपत्र वेळेत सादर झालं नसल्यामुळं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी कोळी यांना अपात्र ठरवलंय. त्यामुळं पट्टणकोडोलीचं सरपंच पद रिक्त झालं असून प्रभारी सरपंच पदासाठी अनेकांनी फिल्डिंग लावली आहे. हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोली गावची लोकसंख्या 40,000च्या घरात पोहोचली आहे. पट्टणकोडोलीचे सरपंच पद रिक्त झाल्यामुळं राजकीय हालचालींना प्रचंड वेग आला आहे. डिसेंबर 2022ला झालेल्या निवडणुकीत लोकनियुक्त सरपंच म्हणून भाग्यश्री कोळी निवडून आल्या होत्या. मात्र त्यांनी अनुसूचित जमाती जात वैधता प्रमाणपत्र वेळेत सादर केलं नसल्यामुळं त्या अपात्र ठरल्या आहेत. त्यामुळं पट्टणकोडोलीसारख्या मोठ्या गावात आता प्रभारी सरपंच पदाची माळ कोणाच्या गळ्यात पडणार याबाबत उत्सुकता लागली आहे. दरम्यान विद्यमान उपसरपंच अमोल बाणदार हे सदस्यांना घेऊन सुरक्षित स्थळी सहलीवर गेले असल्याची चर्चा रंगली आहे. मात्र सध्या उपसरपंच असलेले अमोल बाणदार ग्रामपंचायतीला पुरेसा वेळ देऊ शकत नाहीत. त्यामुळं त्यांच्या सरपंच पदाला अनेकांचा सुप्त विरोध आहे. सध्या तरी 16 सदस्यांपैकी 11 सदस्य उपसरपंच अमोल बाणदार यांच्या विरोधात असून त्यांच्यावर अविश्वास ठराव आणण्याचा प्रयत्न सुरू आहे. सध्या महाविकास आघाडीकडे 9, ताराराणी आघाडीकडे 4 आणि अपक्ष 3 असं संख्याबळ असून सदस्यांची मोट बांधून सरपंच पद आपल्यालाच मिळावं यासाठी अनेकांनी फिल्डिंग लावली आहे.